तिच्या आयुष्यात एका मुलाला पाठवलं. त्या मुलीने त्याच्याशी लग्न करून बायको होऊन घरात आली.
स्टार प्रवाह वाहिनीने इंस्टाग्राम अकाउंटवर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा पहिला एपिसोड कसा वाटला असा प्रश्न प्रेक्षकांना विचारला होता.
आणि मोठ्या पगाराची नोकरी न घेता तिने गृहिणी व्हायचं ठरवलं.
यावर प्रेक्षकांनी कमेंट करत त्यांना ही मालिका नेमकी कशी वाटली याबाबत प्रतिक्रिया दिली आहे.
या तिच्या त्यागाचं तिच्या सासू सासऱ्यांना खूप कौतुक आहे.
तर मंडळी, चला मग जाणून घेऊया प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे ते.
त्याग नाही, निवड.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
बावीस मार्च संध्याकाळी साडेसात.
स्टार प्रवाह वाहिनीवर सोमवारपासून म्हणजेच अठरा मार्च पासून घरोघरी मातीच्या चुली ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेमध्ये रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे हे मुख्य भूमिकेत आहेत.
अय्या,
या मालिकेची गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. अखेर ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली.
हा रंग किती छान आहे नाही?
हो ग.
ही मालिका आई कुठे काय करते या मालिकेच्या वेळेवर सुरू करण्यात आली आहे.
असणारच. ऋषिकेश दादाचा आवडता रंग आहे
सोमवारी या मालिकेचा पहिला एपिसोड प्रसारित करण्यात आला. हा एपिसोड पाहून अनेकांना ही मालिका आवडली तर काहींना या मालिकेवर टीकाही केली आहे.
ना?
हो, बाबाचा फेवरेट.
स्टार प्रवाह वाहिनीने प्रेक्षकांनी कमेंट करत त्यांना ही मालिका नेमकी कशी वाटली याबाबत प्रतिक्रिया दिली.
ठेवतीये.
लग्न आधीच? अहो वहिनी,
काहींनी या मालिकेने अपेक्षा भंग केल्याचे म्हटले आहे तर काहींनी ही मालिका प्रचंड आवडली आहे.
आधी सौमित्र दादासाठी बायको शोधा.
स्टार प्रवाहाच्या या पोस्टवर कमेंट करत एका प्रेक्षकाने लिहिले की अतिशय भंकप आणि वाजवीपेक्षा अति बनावट होती. खास करून ऋषिकेश रणदिवे चिखलातून डुबणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रसंग तर कहरच होता. एडिटिंग पूर्णच फसली हे स्पष्ट दिसून येत आहे.
जानकी, अगदी तुझ्यासारखी समजूतदार शोधा.
दुसऱ्या प्रेक्षकांनी लिहिले की पंचवीस वर्षाच्या संसाराचं तुणतुण वाजवणारी गेली, आता आठ वर्षाच्या संसाराचं तुणतुण वाजवणारी आले, नो चेंज.
बघा मॅडम, खास तुमच्यासाठी.
तिसऱ्या प्रेक्षकाने लिहिले की अरे हे तर कहाणी घर घर की वाटतंय. तिसऱ्या प्रेक्षकाने लिहिले की रेश्माच्या जागेवर दुसरं कोणी तर पाहिजे होतं. चौथ्या प्रेक्षकांनी लिहिले की पुन्हा पुन्हा तेच तेच काहीतरी नवीन आणा की. तर काहींनी या मालिकेची एवढं चांगलं प्रमोशन करूनही अपेक्षा भंग झाला.
How dare you!
आई कुठे काय करते तरी बरी होती, कट कारस्थान अँड ऑल, थोडा प्रोग्रेसिव्ह हवा होता, अशा कमेंट केल्या आहेत.
काहींनी ही मालिका अजिबात आवडली नाही तर काही जण ही मालिका चांगली असल्याचे म्हणले आहे.
तुझी हिंमतच कशी झाली मला डिफेक्टिव्ह पीस दाखवायची?
एका प्रेक्षकाने लिहिले की घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा पहिला एपिसोड खूप छान होता. तर दुसऱ्याने लिहिले की मस्त आहे सिरियल आणि तू पण खूप भारी आहेस. आणखीन एका प्रेक्षकाने लिहिले की अतिशय छान होता.
बापरे, कोण होती कोणती?
माझा दोन वर्षाचा मुलगा खायचं सोडून सिरियल बघत होता. तर काहींनी अशीच फॅमिली पाहिजे, ब्लॉकबस्टर.
ज्या घरात जाईल ना त्यांचं काही खरं नाही.
वहिनी,
पहिला एपिसोड आवडला अशा कमेंट केल्या आहेत. दरम्यान घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सविता प्रभुणे, रेश्मा शिंदे, सुमित पुसावळे, प्रमोद पवार, उदय नेने, भक्ती देसाई, सुनील गोडसे हे कलाकार मुख्य भूमिकेत आहेत.
अशी डेंजर बायको शोधू नका माझ्यासाठी.
सौमित्र भाऊजी,
तर बाल कलाकार आरोही सांबरे देखील या मालिकेत प्रेक्षकांचे मनोरंजन करणार आहे. स्टार प्रवाह प्रस्तुत या मालिकेची निर्मिती सुचित्रा आदेश बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शनने केली आहे.
चांगलं घर, छान सहवास मिळाला की माणसं बदलतात.
तर राहुल लिंगायत मालिकेचे दिग्दर्शक आहेत. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही मालिका हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.